OPDमध्ये बऱ्याचदा एक प्रश्न विचारला जातो. प्रश्न साधा आहे परंतु महत्त्वाचा आहे. प्रश्न असा असतो, जर लवकर प्रेग्नन्सी राहायची असेल तर शारीरिक संबंधानंतर किती वेळ फिमेल पार्टनरनी तसंच झोपून राहणं आवश्यक आहे? या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. याचबरोबर यासारखे छोटे छोटे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत आणि त्याची उत्तरे देखील पाहणार आहोत. सोबतच काही प्रेग्नन्सी राहण्याच्या टिप्स देखील पाहणार आहोत. नमस्कार, मी dr. Vinayak Shinde आणि आपण पाहत आहात Stree Aarogyam यूट्यूब चॅनल. आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण आहे, त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करावा. आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब कराच, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका. तर सुरू करूयात आजचा आपला हा व्हिडिओ. या प्रश्नाचं उत्तर पाहण्यापूर्वी आपण प्रेग्नन्सी कशी राहते हे थोडक्यात समजावून घेण्याचा प्रयत्न करूया. माझ्या हातात हे युटरस आहे, म्हणजे एक मॉडेल आहे युटरसचं. त्याचे पार्ट सुरुवातीला सांगतो. हे जे आहेत त्यांना ओव्हरीज असं म्हणतात. या संख्येने दोन असतात, राईट आणि लेफ्ट. हा जो पूर्ण आहे त्याला गर्भाशय म्हणजे युटरस असं म्हटलं जातं. हा जो भाग आहे तो वजायना, या ठिकाणी शारीरिक संबंध होतात. त्यानंतर हा जो इथे छोटासा स्लिटसारखा भाग दिसत आहे त्याला गर्भाशय मुख म्हणजेच सर्विक्स असं म्हटलं जातं. ज्यावेळेस शारीरिक संबंध होतात त्यावेळेस स्पर्म किंवा सेमेन जे आहे ते या ठिकाणी डिपॉझिट होतं आणि त्याच्यामधील ॲक्टिव्ह किंवा मोटाईल स्पर्म जे आहे ते वेगाने वरती जातात, सर्विक्समधून वरपर्यंत ते जातात. आणि त्यावेळेस जर या भागातून म्हणजे ओव्हरीतून अंड फुटलं असेल तर ते अंड या ट्यूबमध्ये येतं आणि त्याच वेळेस स्पर्म हा इथून ऑस्टिया नावाच्या भागातून आतमध्ये या फॅलोपियन ट्यूबमध्ये येतो आणि या ठिकाणी हे फर्टिलायझेशन होतं. फर्टिलायझेशन झालेला एग जो आतमध्ये पुन्हा आणला जातो आणि या ठिकाणी एंडोमेट्रियम जो आतला अस्तर आहे त्या ठिकाणी ही प्रेग्नन्सी राहते. अशा प्रकारे प्रेग्नन्सी होण्याची प्रक्रिया पार पडते. आता जर तुमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायचे झालं तर किती वेळ झोपून राहायचं हा तुमचा प्रश्न आहे. झोपून राहायचं का नाही ते देखील मी सांगणार आहे. असं काही कंपल्सरी नाही की झोपून राहिलं पाहिजे, ओके. कारण ज्यावेळेस शारीरिक संबंध होतात त्यावेळेस स्पर्म ज्यावेळेस इथे सेमेन ज्यावेळेस इथे डिपॉझिट होत त्यातला स्पर्म जे ॲक्टिव्ह मोटाईल स्पर्म जे असतात ते एवढे ॲक्टिव्ह असतात किंवा मोटाईल असतात, म्हणजे त्यांना एवढी गती असते की ते काही सेकंदाच्या आत वरती जातात, काही काही मिनिटांमध्ये जातात. त्यामुळे तसं तर झोपून राहायची काही आवश्यकता नाही. तरी देखील तुम्हाला खबरदारी घ्यायची असेल तर स्पर्मला गर्भाशयपर्यंत जाण्यासाठी, ट्रॅव्हल करण्यासाठी हा जो पाथ आहे त्याची त्याचं अंतर एवढं पण जास्त नसतं. त्यामुळे तुम्ही अगदीच खबरदारी घ्यायची असेल तर साधारण 5 ते 10 मिनटं झोपून राहू शकता. It is not compulsory, मी पुन्हा सांगतोय, परंतु जर झोपून राहायचं असेल तर 5 ते 10 मिनटं तुम्ही झोपून राहू शकता. हा झाला पहिला प्रश्न. दुसरा जो प्रश्न आहे की बऱ्याचदा काही जण काय म्हणतात की शारीरिक संबंध झाल्यानंतर सेमेन हे बाहेर पडतं तर मग प्रेग्नन्सी कशी राहणार? मी तुम्हाला सांगू इच्छितो की सेमेन थोडं जरी आत गेलं, त्यातील काही स्पर्म, काही म्हणण्यापेक्षा त्या थोड्या वीर्यामध्ये किंवा सेमेनमध्ये लाखो मिलियन स्पर्म असतात आणि त्या स्पर्ममध्ये मोटाईल गतिशील स्पर्म असले तर ते वेगाने वरती जाणार आणि प्रेग्नन्सी राहणार. तिसरा प्रश्न असा असतो की शारीरिक संबंधानंतर आम्ही लगेच वॉशरूमला गेलो किंवा उभे राहिलो किंवा पार्ट्स क्लीन केले तर प्रेग्नन्सी राहील का? याचंही उत्तर असंच की पहिलं उत्तर म्हणजे स्पर्म हे मोटाईल असतात, वेगवान असतात, त्यामुळे ते लगेच वरपर्यंत जातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी जो सर्विक्स आहे, गर्भाशय मुख, त्याला एक प्रॉपर्टी असते कॉन्ट्रॅक्शन म्हणजे आकुंचन करण्याची, ते सुद्धा आकुंचन करण्याचं काम करतो. या दोन्ही ॲक्टिव्हिटीमुळे जर तुम्ही स्टँडिंग असाल, झोपून नाही राहिला, पार्ट्स क्लीन केले, वॉशरूमला गेला तरी देखील प्रेग्नन्सी राहू शकते. त्यामुळे हे जे काही प्रश्न होते त्या प्रश्नांची मी उत्तरे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या गोष्टी तुमच्या मनात क्लिअर असू द्या की झोपून राहिलं म्हणजेच प्रेग्नन्सी राहते असं नाही. स्पर्म ॲक्टिव्ह पाहिजे, मोटाईल पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ओव्हम पण त्या दरम्यान ओव्ह्युलेशन झालं पाहिजे, म्हणजे अंड फुटण्याची प्रक्रिया झाली पाहिजे. आता यानंतर काही महत्त्वाच्या टिप्स पाहूया. महत्त्वाच्या टिपमध्ये टिप पहिली म्हणजे तुमचा फर्टाईल विंडो जाणून घ्या. फर्टाईल विंडो म्हणजे काय, त्यासाठी तुमचं ओव्ह्युलेशन डे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ओव्ह्युलेशन डे हा प्रत्येक स्त्रीचा वेगवेगळा असतो. तो कसा काढायचा, काय काढायचं याबद्दल आपले यूट्यूब चॅनलवरती डिटेल व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. सुरुवातीला ओव्ह्युलेशन डे काढायचा. ओव्ह्युलेशन डे ज्या दिवशी होतो त्याच्या आधी 5 दिवस आणि ओव्ह्युलेशन डेचा दिवस असे एक 5 ते 7 दिवस हे फर्टाईल विंडो मानले जातात. यामध्ये प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस सर्वाधिक असतात. त्यामुळे तुम्ही सर्वप्रथम फर्टाईल विंडो स्वतःचा जाणून घ्यावा. दुसरी गोष्ट म्हणजे स्ट्रेस बिलकुल घेऊ नका. तुम्ही यासाठी एक गोष्ट करू शकता की अल्टरनेट डे शारीरिक संबंध ठेवू शकता. अल्टरनेट डे शारीरिक संबंध ठेवले तरी प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस असतात, कारण ओव्हम हा 24 तास जिवंत राहतो आणि स्पर्म हा साधारण 72 तासापर्यंत जिवंत राहतो. त्यामुळे तुम्ही अल्टरनेट डे जरी शारीरिक संबंध आले तरी देखील प्रेग्नन्सी राहणार आहे. यापुढची टीप अशी की नेहमी हेल्दी लाईफस्टाईल आत्मसात करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे बॅलन्स डाएट करा, डाएट हा वेळेवर घ्या, पुरेसं पाणी प्या, पुरेशी झोप घ्या, व्यायाम करा. अशा प्रकारे लाईफस्टाईल हेल्दी ठेवण्याचा प्रयत्न करा. याचबरोबर स्मोकिंग, अल्कोहोल यासारख्या सवयी सोडून द्या. स्मोकिंग, अल्कोहोल यासारख्या सवयीमुळे एगची पण क्वालिटी खराब होऊ शकते आणि स्पर्मची पण क्वालिटी खराब होऊ शकते. यानंतर पुरुषांनी सेमेन अनालिसिस करून घ्या. सेमेन अनालिसिस रिपोर्ट महत्त्वाचा आहे. स्पर्म हे ॲक्टिव्ह आहेत का, मोटाईल आहेत का, स्पर्म काउंट महत्त्वाचा, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे उशीर करू नका. जर तुमचं वय 35च्या आत असेल, लग्नाला 1 वर्ष झाले असतील, नियमित शारीरिक संबंध येत असतील, तरी देखील प्रेग्नन्सी राहत नसेल तर गायनेकॉलॉजिस्टचा सल्ला घ्या आणि ट्रीटमेंटला सुरुवात करा. आणि जर तुमचं 35 वयापेक्षा जास्त वय असेल, लग्नाला 6 महिने झाले असतील आणि प्रेग्नन्सीसाठी प्रयत्न करत असाल आणि प्रेग्नन्सी राहत नसेल तरी देखील गायनेकॉलॉजिस्टचा सल्ला घ्यायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी काही बेसिक प्रश्न जे नेहमी विचारले जातात ते सांगितले, त्याची उत्तरही सांगितले आणि याचबरोबर काही टिप्स देखील सांगितलं. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब कराच, परंतु माझं म्हणणं नेहमी असतं की हे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Stree Aarogyam आणि doctor Vinayak Shinde official YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.